बदली होत नसल्यानं एस टी कर्मचाऱ्याची आत्महत्या, कवठेमहांकाळ एस टी आगारातील प्रकार. सांगली जिल्ह्यातील कवठेमहांकाळ एस टी आगारातील सहाय्यक जावेद अल्लाबक्ष नगारची, वय वर्ष अडतीस, राहणार जत, या एस टी कर्मचाऱ्यानं विषप्राशन करून आत्महत्या केली. आगार व्यवस्थापकांनी बदलीचा अर्ज अडवून ठेवल्याने आत्महत्या करत असल्याचं जावेद नगारची यांनी जिल्हा नियंत्रकांना दिलेल्या निवेदनात म्हटलंय. या प्रकरणी संबंधित एस टी अधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल होईपर्यंत मृतदेह ताब्यात घेणार नसल्याचा नातेवाईकांनी पवित्रा घेतला आहे.
जावेद नगारजी हे कवठेमहांकाळ एस टी आगार कार्यशाळेत सहाय्यक म्हणून काम करीत होते. अडीच वर्षापूर्वी नगारजी यांची जत येथून कवठेमहांकाळ येथे बदली झाली होती. बदलीमुळे नाराज झालेल्या नगारजी यांनी जत येथे पुन्हा बदलीसाठी कवठेमहांकाळ आगार प्रमुख महेश जाधव यांच्याकडे दोन वेळा विनंती अर्ज केले होते. मात्र दिलेले अर्ज जिल्हा नियंत्रकाकडे पाठवले नसल्याने बदली होत नसल्याची नगारजी यांची तक्रार होती. त्यातच आगार प्रमुख व हेड मेकॅनिक यांनी नगारजी यांना आठ दिवस निलंबित केल्याने ते अस्वस्थ होते. त्यांनी दिनांक सोळा रोजी एस टी जिल्हा नियंत्रकाकडे अर्ज केला होता. त्यात माझ्या बदलीसाठी केलेला अर्ज आपल्याकडे पाठवला नसल्याची व डेपोतील वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून वारंवार शारीरिक, मानसिक व आर्थिक नुकसान सहन करावे लागत आहे. या कारणामुळे आत्महत्या करणार आहे, मला न्याय मिळावा असं म्हटलं आहे. या अर्जाच्या प्रती नगारजी यांनी काही मित्रांना पाठवल्या व रविवारी कवठेमहांकाळ डेपोत येऊन विषप्राशन केलं. नगारजी यांना मिरज सिव्हिलमध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आलं. तेथे उपचार सुरू असताना गुरुवारी त्यांचा मृत्यू झाला. नगारजी यांच्या मृत्यूमुळे संतप्त नातेवाईकांनी संबंधित एस टी अधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल होईपर्यंत मृतदेह ताब्यात घेणार नसल्याचा पवित्रा घेतला. जावेद नगारजी यांच्या आत्महत्येचं वृत्त समजताच एस टी कर्मचारी व भीम आर्मीचे जैलाब शेख यांनी सिव्हिलमध्ये धाव घेतली. नगारजी यांच्या पश्चात आई, पत्नी, दोन मुले असा परिवार आहे. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.